आता आम्ही करणार आहे बॉटल चॅलेंज. दहा पॉईंटची लीड असणार आहे. कोण जितेल बघूया. हा का मी, आम्ही दोघांवर होणार आहे.
आणि तो जिंकेल त्याला कॅडबरी आहे, डेअरी मिल्क.
हा चलो.
दोन दोन.
आणि चिटिंग नाही करायची.
हा घे पहिलं तू कर.
One one two three start.
Start. पहिला.
ए
वन,
अरे यार,
एक पॉइंट,
वन love, one two, two one, three one, three one,
दोन, three,
अरे
थ्री, लड्डूचे three.
three one, three one,
Trial
one three.
trial आहे.
ए ट्रायल कसला
ट्रायल नसतो.
आणि ट्रायल चिडके, कुठला ट्रायल असतो?
अरे घेऊ दे घेऊ दे घेऊ दे सर.
झालं ट्रायल?
हा अरे रुकला रे, आणि पाणी पिलं वाटतं
हा, अर्ध पाणी पियाले.
म्हणून माझं होत नाही. मी बोलतो असं कसं झालंय, ते फुगतोय. हा फुगतो टाकतो टाकतो घे. उभेच नाही राहत, पाणी घेऊन टाकलाय.
दोन,
Two three,
दोन तीन four.
four,
four two,
अरे four three two
three,
three four,
three four
four, four,
four two,
four two four four.
four. हा,
मला कमी पाण्यात येतं बरोबर, मला नाही प्रॉब्लेम आला.
five four. Come on, बटला डॉन निकला है दादा के आगे.
Five five,
Five each, six five, six
six.
अरे
five, six six, six six, six six, six six,
और
हो हो
six six, six six,
हो, काय सिक्स सिक्स चाल.
आता झाले पॉइंट. आता पॉइंट आहे. अरे यार कुठे पडला?
Six seven, six eight.
seven six, eight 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 six, eight six,
ए हाताने पाडतोय.
अरे हा पाडायला तयार आहे चिडका.
Six seven.
से
ओ eight seven.
eight seven.
हा, एट सेवन.
हा
ओ डबल कुठे?
ए झाली,
डबल कुठे?
ए माझं पडलेलं.
झाली. हा मग आता पडली ना.
पडलं.
ए माझं असं होत होतं. ए माझं होता.
अरे
ए माझं असं होत.
ए, जाऊ दे चिडकेला किती.
हा चल, सेवन एट.
हा सेवन
हा सेवन एट.
मी खेळणार तुम्ही.
हा सेवन.
सेवन एट आहे.
अरे सेवन एट झाला ना.
ए नाही नाही चल, ए, नाही नाही.
अरे सेवन एट आहे, सेवन एट आहे घे. अरे
चिडका चिडका.
अरे तू तू घे, तू घे.
अरे अरे तुझी एट आहे, माझी सेवन आहे.
जा लवकर चल.
अरे तुझी
आता कसं तरी मनवलंय. ए
साईडला
ए सोनू, सारखं सारखं नाही.
पल्ले पळत होतं पण.
खेळू दे.
दादाने दोनदा चान्स दिलेला तुला.
दोनदा चान्स दिले आणि माझे पॉइंट्स पण तुला दिले मी. माझे तुझे तुझे साठ मला आहे. चीटर चीटर.
अगोदर हात नाही टाकायचं सोनू. अगं बाई.
सरक सरक.
अ, मधू टीचर बघणार आहे ब्लॉग.
ओ हो,
हो.
ओ नाईन.
आठ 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 आठ.
हा, त्याची त्याला आठ the less.
हा
हा.
ओके, ठीक आहे, एट एट चल.
हा एट एट.
अरे वा यार पूनम.
होय.
नाईन.
एट नाईन. ओ हो, वन पॉइंट बाकी आहे.
ए, हात नको मध्ये घालू.
ए ए मधू टीचरला दाखवणार आहे मी.
अवे कोण पण जिंकू शकतो. बाबूचे झाले ना.
ओ ढंगडक.
टेन. <laughs>